तर कसं आहे बघा, मी करतोय जेवण, कारण की आपल्याला इथे आदर केला माती लावायला. तर दाखवतो आदर केला माती लावायला, माती लावायच्या दाखवत आहे आम्हाला, कारण की आजचा ब्लॉग पण एक नंबर होणार आहे. आपण शेतकरी मुलगा आणि स्वॅग पण शेतकरी होणार. ओके.
तर मित्रांनो, आधार केलं माती लावायचं कॅन्सल झालं, खत टाकायला ते पण सागरच्या गेलो घरी गेलो, सागर नव्हता. मग काय सागरला घेऊन आलो. आणि आपले दादा भाषण तर खूप चांगलं करतात. आणि हा शर्ट घातला मी सागरचा. सागर म्हणतो हा शर्ट घे आणि तो शर्ट दे म्हणे, खूप चांगला दिसतोय तुला. त्याच्यानंतर मित्रांनो आम्हाला जायचं होतं खत टाकायला. तर बघा आलो खत टाकायला, बादली घेतली, बकेट गिकेट घेतली मस्त टाकाटकमध्ये. बघा आपली पब्लिक पण बसलेली आहे. बघा कशी टोपी गिपी दिसते आपल्याला, विषयच नाही. तर पाण्यातून चालावं लागतंय. तर बघा पाण्यातून कसं चाललं आहे, विषयच नाही. तर आपल्याला आता खतगीत घ्यायचं, मस्त खतगीत टाकायचं, नातखोळा करून टाकायचा एकदम बरं का. बघा आमच्या बोकंडी खताच्या वजे राहणार आहे. बघा खताचे वजे तरी व्हिडिओ काढतोय. खताच्या गोण्या या उसाला टाकायचं. इथं टमाटे लावलेले आहे मस्त. सागर म्हणतो मग चड्डी खाली जाते, तर म्हणलं काय दाखव मग बाबा तुझी चड्डी. हां, तर कसं आहे पब्लिक, काय कामाशिवाय काहीच नाही. आणि शेतकरी ब्लॉग आहे. तर बघा कसा ब्लॉग एकदम टाकाटाक होणार आहे. आणि त्याच नंतर लगे आलो आम्ही दुसऱ्या कामावर, आधार केला माती लावायची. तर मला थोडं बसूया, सागर येतोय मागून, तर सागर येतोय म्हणून बसलो दर्शक. काय मित्रांनो घरी राहून पण बोर होतं, त्याच्यामुळं कसं कामाला वाटतं, तर त्यामुळं गेलो कामाला. इथं मंदिर होतं, मंदिरापाशी बसलेलो.
तर बघा पब्लिक कोंबड्या, असं कोंबड्या पालन आहे.
त्यानंतर आलो इकडं आपल्या मित्राची इकडं जतळी घ्यायला, कारण की माती लावायची म्हणल्यावर जतळी घेणारच.
आणि उन्हाळ्यात खूप कोंबड्या राहतात तिकडं,
पण इथं खूप कोंबड्या होत्या बघा मित्राची इकडं, बकरी, कोंबड्या, गाय पण होत्या, पण मग काही गायचं शूट नाही केला आपण.
कोंबड्या बकऱ्या संगच. इकडं बघ खूप आहे डायरेक्ट, इथं विशेष नाही, गंभीर विषय डायरेक्ट.
बघू शकता कोंबडा, मोक्का कोंबड्या, विशेष नाही. कुक्कुटपालन म्हणल्यावर काय नातखोळा, विशेष नाही.
याला म्हणत्या गावाकडची मजा.
सातारा ही माझ्या फक्त गावाकडे मिळते बघा, ऊस खायची माझ्या आपल्या गावाकडंच. आणि जतळी घेतली आणि चाललो. म्हटलं काय सागर काही जतळी घेत नव्हता, पण मीच घेतली जतळी. म्हटलं जाऊ द्या सागर, लाज वाटते ना, लाजू नको, आपण आहे, नातखोळा करून टाकू, विषय संपला. मग आलो पब्लिक, इथं डवर मारणं चालू होतं आणि ह्या सादर आम्हाला माती लावायची. तर माती लावणं मग सांगणार तुम्हाला, पण पहिले बैलजोडी बघून घ्या कशी दिसते का, एकदम क्लिअरमध्ये काम चाललं होतं आमचं. तर असं चाललं मस्त मफलर गिफलर गळ्यात घालून. हे बघा अशी माती लावावं लागते. आणि हे बघा इकडं मी आज जतळे आता ते मस्त टकाटकमध्ये. तर बघा मित्रांनो अशी माती लावावं लागते. तर आम्ही मित्रांनो आलो केळीच्या बागात. केळं तर काही घेतले नाही, पण पपाया घेतल्या. तर पपायाचा बाग पण दाखवतोय बघा, पपायाचा बाग तिकडं पलीकडं. सागरीकडं पपाया घेत होता, पपाया घेतल्या, निघालो मस्त फायनली. कारण की माती लावणं झालं होतं कम्प्लिटली आणि आम्हाला भूक लागली होती खूप, त्याच्यामुळं पपाया गिपाया घेतला. सागर म्हणे केळं नाही भेटले तर आपण पपई खाऊ. तर केळी भेटली नाही, पण आम्ही